हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण उन्हाळा स्पेशल आंब्याचं लोणचं करणार आहे, जे की झटपट अगदी तयार होणारं आणि आंबट चवीला आंबट गोड तिखट लागणारं असं आपण 3 ते 4 कैऱ्याचं लोणचं करणार आहे. आणि अगदीच 15 ते 20 दिवस ते टिकते, पण ते टिकायलाही पाहिजे, कारण की एवढं जास्त टेस्टी होते की लगेच ते संपून जाते. त्याच्यासाठी मी इथे बघा अशा प्रकारे ना आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि इथे तिखट, मीठ, हळद आणि मोहरी घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आता. आणि कोणी कोणी जिरेसुद्धा घेतात, पण मला वाटत नाही जिऱ्याने एवढी खास टेस्ट येईल म्हणून. आणि हे लोणचं आपण काही एक वर्षासाठी वगैरे ठेवत नाही, झटपट आता उन्हाळ्याचं जेवण वगैरे जात नाही, तर आपण 2-3 कैऱ्याने अगदीच 2-3 कैऱ्याचं लोणचं करू शकतो आपण ह्या पद्धतीने. तर मीठ टाकून घेतलेले आहे आधी 2 ते 3 चम्मच आणि नंतर तिखट टाकून घेतलेला आहे 3 ते 4 चम्मच. थोडंसं तिखटच छान वाटते लोणचं खायला. आणि हे एकदम झटपट तयार होणारं लोणचं आहे. नंतर याच्यामध्ये हळद टाकून घेत आहे आणि बघू शकता तुम्ही मी इथे ना तडका दिलेला आहे लसूण आणि मोहरीचा. तर छान तेलाला गरम होऊ दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना लसूण आणि मोहरी टाकून घेतलेले आहे. आता हे तडका जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा नाही आहे. तर आता बघू शकता तुम्ही इथे ना हा आपला तडका छान असा थंड झालेला आहे. लसूण आणि मोहरी थोडी जास्त घ्याल तर लोणच्याला अजून भन्नाट अशी चव येते. गावरान पद्धतीचं हे लोणचे आहे. तर आता मी हे लोणच्यावरती ना हे जे तडका केला होता तो ॲड करून घेणार आहे. आणि छान अशी एवढी भारी स्मेल येत आहे ना जो हा तडका केला त्याचा. आणि माहिती पण असेल तुम्हाला लसूण आणि मोहरीचा तडकाची स्मेल खूप भारी येते, खूप भारी म्हणजे खूप भारी. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, हा तडका आहे ना छान असं थंड होऊ द्यायचा आहे, नंतरच याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गरम गरम टाकाल तर लोणच्याच्या फोडी लवकर खराब होऊन जाईल. आणि बघू शकता इथे मी छान असा तडका टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये आणि याला फिरवून घ्यायचं आहे चम्मचच्या सहाय्याने. थोडंसंच लोणचं असल्यामुळे चम्मचने आपण फिरवून घेत आहे. जर अगदीच जास्त प्रमाणात असेल तर आपल्याला हात लावून फिरवावं लागते आणि जास्त प्रमाणात लोणचं जेव्हा असते तेव्हा ते हातानं फिरवायला पण खूप भारी मज्जा येते. आपल्याला तिखट वगैरे लागायची काहीही भीती वाटत नाही. आपण छान असं हाताने हे लोणचं फिरवून घेते. तर आपलं लोणचं इथे रेडी झालेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ना थोडीशी गोड चव येण्यासाठी हाताने कुस्करून असा थोडासा गूळ टाकून घ्यायचा आहे. गुळाने कसं लोणच्याची चव ना दुप्पट होते, म्हणजेच लोणच्याची चव आंबट, गोड, तिखट खूप छान वाटते. तर अशाच प्रकारे आपल्याला ना हे लोणचं करून घ्यायचं आहे. आणि इथे हे लोणचं तयारसुद्धा झालेलं आहे. फक्त आता याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर बघू शकता मी इथे थोडासा गूळ घेतलेला आहे आणि हा नरम गूळ आहे, तर हाताने सुद्धा कुस्करून टाकता येते आणि खूप छान अशी स्मेल येत आहे फ्रेंड्स. अगदीच 2 ते 3 किंवा 3 ते 4 कैऱ्याचं लोणचं आपण झटपट असं घरी लगेच तयार करू शकतो. अगदी 5 मिनिटामध्ये, कोणताही वेळ न लावता 5 मिनिटामध्ये एकदम भन्नाट असं लोणचं हे रेडी होते. आणि बघा इथे मी ना गूळ टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला याला ना फिरवून घ्यायचं आहे छान. तर तुम्ही बघू शकता मी फिरवूनसुद्धा घेत आहे इथे आणि छान अशी टेस्ट झालेलं आहे हे लोणचं. अगदीच 15 ते 20 दिवस आपण याला टिकवू शकतो, पण 15 ते 20 दिवस हे टिकूच शकत नाही, कारण की एवढं एवढं भारी लागते. आणि उन्हाळ्यामध्ये जेवणासोबत आपल्याला काहीतरी आंबट असं खाऊ वाटते, तर मग ते लोणचं बेस्ट ऑप्शन असते. तर फ्रेंड्स, आपलं लोणचं इथं रेडी झालेलं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघूनच घेतला आहात तर एक लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करून सांगायला विसरू नका. तर परत भेटूया अशा छान छान नवीन रेसिपीसोबत, गावरान रेसिपीसोबत. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही लोणचं आपलं छान असं रेडी झालेलं आहे. बाय.